तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada News Special Bulletin.
आपण ऐकत आहात विचारधारा. ज्येष्ठ पत्रकार ससो खंडाळकर यांचे सामाजिक न्याय या विषयावरील विचारप्रवर्तक विश्लेषण.
सामाजिक न्याय ही व्यापक संकल्पना आहे. समाजातील सर्व घटकांना विकासाची सारखी संधी देणं आणि मागे राहिलेल्या उपेक्षित घटक, मागासवर्गीय, इतर मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना विकासासाठी पोषक वातावरण तयार करून देणं ही बाब सामाजिक न्याय प्रक्रियेत अभिप्रेत असते. सामाजिक आणि आर्थिक बदलांना गती देणं आणि समाजातील सर्व घटकांना समन्यायी विकासाबाबत जाणीव जागृती करणं गरजेचं आहे. सामाजिक न्याय ही संकल्पना 19व्या शतकातील उदारमतवादी विचारवंतांनी विकसित केली आहे. समाजातील संपत्ती, साधनसामुग्री, संधी आणि विशेष अधिकार यांच्या वितरणातील न्याय समतोलाच्या संबंधी सामाजिक न्याय ही संकल्पना आहे. त्या व्यक्तींचे हक्क अचूकपणे ओळखले जातात आणि न्याय हेतून संरक्षित केले जातात, असं मत ऑक्सफर्ड कोशामध्ये व्यक्त करण्यात आलं आहे. ॲरिस्टॉटलनं लिहिलेल्या the politics या ग्रंथामध्ये म्हटलं आहे की पाश्चिमात्य आणि आशियाई संस्कृतीमध्ये सामाजिक न्यायाच्या संकल्पनेतील संदर्भानुसार अनेकदा व्यक्तींनी त्यांची सामाजिक भूमिका पार पाडताना समाजाकडून त्यांचे अधिकार प्राप्त केले जातील याची खात्री करण्याच्या प्रक्रियेला सामाजिक न्याय म्हटलं जातं. सामाजिक न्यायाच्या सध्याच्या चळवळीमध्ये सामाजिक गतिशीलतेच्या मार्गातील अडथळे दूर करण्याच्या आणि पूरक सुरक्षा जाळ्यांची निर्मिती करणं, आर्थिक न्याय देणं यावर भर देण्यात आला. अशा उपायांमुळे सामाजिक न्याय देणं, समाजाच्या हितासाठी चांगली कामं करणं या बाबी अभिप्रेत असतात. सामाजिक संस्थांमध्ये हक्क आणि कर्तव्य याविषयी जाणीव निर्माण करणं, तसेच ज्यामुळे लोकांना प्रगतीसाठी फायदे मिळू शकतात आणि सामाजिक सहकार्याचे ओझे मदत म्हणून प्राप्त करून देणं अशा सर्व उपक्रमांच्या सामाजिक न्यायात समावेश होतो. त्या दृष्टीनं प्रमाणबद्ध कर आकारणं, सामाजिक विमा सुरक्षा, सार्वजनिक आरोग्य, सार्वजनिक शाळा, शिक्षणाची सोय, सार्वजनिक सेवांचा विकास, कामगारांसाठी कल्याणकारी कायदे, बाजारपेठांचे नियमन आणि नियंत्रण, सामाजिक संपत्तीचं वितरण सुनिश्चित करण्यासाठी, समान संधी निर्माण करण्यासाठी शिष्यवृत्त्या, आर्थिक अनुदान इत्यादी योजनांचा समावेश होतो. समाजातील दुर्बल घटक, उपेक्षित महिलांना न्याय देण्याच्या सर्व योजनांचा सामाजिक न्यायात समावेश होतो. समाजात परस्पर संबंध असलेल्या सर्व घटकांचा सामाजिक न्याय प्रक्रियेत समावेश होतो. संबंधित आधुनिकतावादी विचारवंत अशी व्याख्या करतात की सांस्कृतिक दृष्टीनं परस्परांमधील फरक कमी करणं, मध्यस्थी स्नेहभाव संबंध निर्माण करणं, तसेच वैयक्तिक संबंधांचा जबाबदार आणि समतोल वापर करणं यावरही भर दिला जातो. मानवी समाजामधील फरक कमी करणं, लिंग, जात आणि वर्णभावना कमी करून सामाजिक समतेसाठी प्रयत्न करताना स्थानांतरित कैदी यांनाही सामाजिक न्याय प्रक्रियेत सामील करून घेतले जात आहे. दिव्यांग, अपंग, शारीरिक आणि मानसिक दृष्टीनं अक्षम लोकांनाही सामाजिक न्याय देण्याचा प्रयत्न केला जात आहे. सृष्टीचं रक्षण करणं आवश्यक आहे, तोही सामाजिक न्यायाचा विचारच आहे. अशा प्रकारे एक संतुलन तयार करणं हा सामाजिक न्यायाचा अंतिम उद्देश होय. संयुक्त राष्ट्रसंघानं शाश्वत विकासाची 11 लक्ष्य मांडली आहेत. त्यासाठी रोडमॅप तयार करण्यात आले आहेत. गरिबी, दारिद्र्य, उपासमार दूर करून 2099 पर्यंत सर्व जग सुखी आणि संपन्न बनविणं हा सामाजिक न्यायाचा अंतिम उद्दिष्ट आहे. भारतानं वसुधैव कुटुंबकम ही घोषणा दिली आहे. जगातील विचारवंतांनी केलेलं प्रयत्न, विविध क्रांतिकारक घटनांमधून प्रकट झालेले विचारमंथन आणि नवे सामाजिक आणि आर्थिक कार्यक्रम यातून सामाजिक न्याय कल्पना विकसित झाल्या. समाजातील गरीब आणि दुर्बल घटकाला मदत करावी हा विचार कौटिल्याच्या अर्थशास्त्रामध्ये आला. प्राचीन काळात ते ज्ञानेश्वरापर्यंत दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांचिल ते ते लाहो प्राणी जात, हा विचार जपला आहे, जोपासला आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.